नमस्कार. पुष्कळ वेळा मला <clears throat> फोन येतात, विचारलं जातं की डायव्होर्सची प्रोसिजर काय आहे, म्हणून ते समजावायला म्हणून हा व्हिडिओ. सर्वप्रथम मला सांगावंसं वाटतं की डायव्होर्स हे वाईट आहे, कोणाच्याही आयुष्यात कधी न घडो, पण कधीकधी सर्कमस्टन्सेस असे येतात की आपल्याला काही बिटर निर्णय घ्यावे लागतात. जशी कधी कधी पर्सनॅलिटीज मॅच होत नाही किंवा दोन्ही पार्टीज इतकी अशांती असते घरात, भांडणतंटे असतात, मुलांसमोर भांडतात. अशा वेळेस मग डायव्होर्स चांगला आहे. डायव्होर्स घेऊन एकमेकांचे आयुष्य सुखी करावीत. 1976 नंतर आपल्या देशात डायव्होर्सबद्दलचे कायदे बरेच डायल्यूट झालेत. डायव्होर्स दोन प्रकारचा असतो. एक तर दोघांनी संमतीने घेतलेला डायव्होर्स आणि दुसरा एकाच्या मनाच्या विरुद्ध घेतलेला डायव्होर्स, म्हणजे एक जण तयार असतो डायव्होर्सचा, दुसरा नसतो, तसा डायव्होर्स. आज आपण या व्हिडिओमध्ये पहिल्या प्रकारचा जो दोघांच्या संमतीने डायव्होर्स घ्यायचा असतो त्याच्याबद्दलची चर्चा करू. या प्रकारच्या डायव्होर्समध्ये दोघांनी मिळून एक पिटिशन तयार करायची असते आणि ती कोर्टात फाईल करायची असते. 3 स्टेपमध्ये हा डायव्होर्स होतो. पहिली स्टेप, तुमची पिटिशन दाखल करतात त्या दिवशी तुमचं व्हेरिफिकेशन होतं की तुम्हीच आहात का, तुम्हाला हवा आहे का डायव्होर्स वगैरे वगैरे. दुसरी स्टेप, तुमचं कॉन्सिलिएशन होतं, म्हणजे काउन्सिलिंग करतात, तिकडे काउन्सिलर असतात, ते सांगतात की डायव्होर्स घेणं वाईट आहे वगैरे, मॅन्डेटरी प्रोव्हिजन आहे म्हणून ते करावं लागतं. आणि तिसरा फायनल ऑर्डर, ज्या दिवशी 6 महिन्याच्या नंतर परत तुम्हाला बोलवण्यात येतं कोर्टात आणि तुम्हाला कोर्ट विचारतं की तुम्हाला 6 महिन्याच्या नंतर तुम्हाला परत तुम्ही विचार करताय का, विचार बदलला का, डायव्होर्स घ्यायचाच आहे, दोघेही ठाम असतील तर डायव्होर्स होतो. या प्रकारच्या डायव्होर्समध्ये एक महत्त्वाची कंडिशन असते, आम्ही कायद्यात त्याला सायनाक्वानॉन म्हणतो, म्हणजे त्या कंडिशनशिवाय हे पिटिशन दाखलच होत नाही. ती कंडिशन असते की तुम्ही ज्या दिवशी दाखल करता तेव्हापासनं मागे 1 वर्ष, 1 वर्ष तुम्ही विभक्त राहतात, म्हणजे तुम्ही प्रयत्न केला सोबत राहण्याचा पण ते शक्य नाही झालं आणि दोघेही वेगवेगळे राहतात 1 वर्षापेक्षा जास्त. जर असं असेल तरच तुम्हाला म्युच्युअल कन्सेंट ची पिटिशन फाईल करता येते आणि तुम्हाला म्युच्युअल कन्सेंटनी डायव्होर्स घेता येतो. दुसरं एक मोठी रिस्क या प्रकारच्या डायव्होर्समध्ये ही आहे की तुम्ही समजा डायव्होर्स 6 महिन्यानंतर तुम्हाला बोलवलं कोर्टाने आणि दोघांनाही कोर्ट विचारतं की तुम्ही तयार आहात दोघेही डायव्होर्सला, तेव्हा जर एका पार्टीने म्हटलं नाही मला नको, तर ती पिटिशन शून्य होते, म्हणजे पिटिशन रिजेक्ट होते आणि मग दुसऱ्याला ज्याला डायव्होर्स पाहिजे असतो त्याला पुन्हा दुसऱ्या प्रकारचा डायव्होर्स दाखल करावा लागतो आणि डे 1पासनं ते सुरू होतं, तुमचा हा वेळ जातो. हे मोठं वाईट आहे. म्हणजे जर एकाने समजा अगोदर हो म्हटलं आणि नंतर नाही म्हटलं तर पिटिशन मात्र शून्य होते. असं पुष्कळ वेळा अनुभवलं आहे की नाही झालं आणि मग ते 6 महिने गेलेत, मग परत त्या माणसाला परत एका महिन्यानंतर परत तो पिटिशन, डायव्हर्सची पिटिशन फाईल करतो आणि परत त्यात वेळ जातो. तर हे एक थोडीशी रिस्क आहे. डॉक्युमेंट्स यात अगदी साधे डॉक्युमेंट्स लागतात. जर डॉक्युमेंट्स आपण विभागले तर 3 याच्यात विभागू आपण. पहिला ए, तुमचं ॲड्रेस प्रूफ आणि तुमचा ID proof, Aadhaar card, PAN card वगैरे. बी, लग्नासंबंधीचे, तुमचा मॅरेज फोटो लागतो, मॅरेजची पत्रिका लागते, लग्नाची पत्रिका लागते आणि लग्नाचं सर्टिफिकेट लागतं असेल तर. आणि सी, जर लग्नापासनं मुलं झाले असतील तर त्यांच्या DOB लागतो. हे सगळे अतिशय साधे असे डॉक्युमेंट लागतात. आणि जर दोघंही ठाम असतील 6 महिन्यानंतर विचारून तर कोर्ट ते डायव्हर्स करतात. Thank you.